नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 2 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आज आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4225 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 54 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4079, जास्तीत जास्त दर 4212 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव आवक 159 क्विंटल, कमीत कमी 3880, सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त 4461 रुपये क्विंटल. नवीन आल्याचा चॅनलला आता सबस्क्राईब करा.